नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. डॉक्टरास मारहाण, पशुवैद्यकीय व्यवसाय संघटनेची निदर्शने. केंद्राने शेतकरी विधेयक मंजूर केल्याने जिल्हाधिकाऱ्यांकडे अभिनंदन पत्र सुपूर्द. हाथरस घटनेतील आरोपींना फाशी द्या, राष्ट्रवादी काँग्रेसची निदर्शने व निवेदन. मनसेतर्फे हाथरस आरोपींच्या प्रतिकात्मक पुतळ्याची धिंड व पुतळा दहन. कोरोना पार्श्वभूमीवर परमपूज्य दंडेवाला बाबा उरूस निमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन. वैद्यकीय क्षेत्रात कार्य करणाऱ्या डॉक्टर विश्वासराव पाटलांच्या 14व्या पुण्यस्मरणार्थ अभिवादन. आणि साक्री तालुक्यातील लाटीपाडा धरणाची सुरक्षा राम भरोसे. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. पशुवैद्यकीय व्यवसाय संघटना Dhule जिल्हा शाखेतर्फे पशुवैद्यकीय डॉक्टरास मारहाणीचा निषेध करून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. आंबेगाव येथील पशुवैद्यकीय डॉक्टर उत्तमराव शिरसाट यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा धुळ्यात निषेध करण्यात आला. याबाबत वृत्त असं की आंबेगाव या ठिकाणी शासनामार्फत लाल खुरगत लसीकरण व पशूंना बिल्ले लावण्यात येत असून शासनाकडे ही मोहीम राबविण्यासाठी मनुष्यबळ कमी असल्याने शासनाने खाजगी पशुवैद्यकीय यांना सदर मोहिमेत समाविष्ट केले आहे. यामुळे सदर मोहीम राबविण्यास डॉक्टर उत्तमराव शिरसाट हे गेले असता त्यांना शिवीगाळ करीत मारहाण करण्यात आली. त्यांची गाडी जमा करण्यात आली. अशा घटनेचा निषेध व्यक्त करीत आज पशुवैद्यकीय व्यवसाय संघटनेने निदर्शने केली. सदर मारहाण करणाऱ्यांवर अजामीनपात्र गुन्हा नोंदवावा व कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी संघटनेचे doctor Sanjay Patil, doctor Hansraj Deore, doctor Raman Gavit, doctor Narhar Patil, doctor Mukesh Mali, doctor Kiran Joshi, doctor MB Chaudhari, doctor HG Rathod, doctor Karbhari Bagul आदी उपस्थित होते.
आज आम्ही पशुचिकित्सा व्यवसाय संघटना Dhule जिल्हा शाखेच्या वतीनं काल आंबेगाव येथे आमच्या शासकीय सेवेतील डॉक्टर उत्तमराव शिरसाट यांचं पशुवैद्यकीय दवाखाना शिरोली, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे हे राष्ट्रीय पशुरोग नियंत्रण अंतर्गत FMDCP ह्या योजनेअंतर्गत प्रत्येक जनावराला लाळखुरकत रोगाचं लसीकरण आणि कानाला बिल्ला मारण्याचं कामकाज शासकीय यंत्रणेकडून चालू आहे. आणि हे प्रत्येक जनावराला कंपल्सरी हे कानाला बिल्ला एक ओळख चिन्ह आधार कार्डसारखं आम्ही देत आहोत. आमच्याकडे मनुष्यबळ कमी आहे. शासनाने खाजगी क्षेत्रातील पदविकाधारक पशुवैद्यकांना मदतीला घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आधार माणसाला जसं आधार कार्ड आहे तशा पद्धतीने हे ओळख चिन्ह म्हणून कानाला बिल्ला मारण्याचं काम चालू आहे. लसीकरण करून ते इनाप पोर्टलवर आम्ही त्याची डाटा एंट्री करतो आहे. आणि ह्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर स्वतःचा जीव धोक्यात घालून लोक या ठिकाणी सरकारी सेवा बजावत आहेत. या ठिकाणी या पशुवैद्यकांना पशुपालकांनी वास्तविक पाहता चांगल्या प्रकारे सहकार्य करून आपले जनावर काबूत ठेवून पशुवैद्यकालाही इजा होणार नाही आणि त्या स्वतःलाही होणार नाही. त्या प्रत्येक शेतकऱ्यांना आपल्या मास्क वापरून, सोशल डिस्टन्स वापरून हे या कामाला मदत स्वयंस्फूर्तीने केली पाहिजे. मात्र या उलट या ठिकाणी हे आंबेगावला जे काही प्रकरण घडलं त्या ठिकाणी पुरुषोत्तम शिरसाट या आमच्या सरकारी पशुवैद्यकाला कानाला बिल्ले माझ्या जनावराला का मारले याच्या सबबीखाली शिवराळ भाषा, अर्वाच्य भाषा, असंसदीय भाषा वापरून त्याला बोलून त्याची गाडी जमा करून आणि त्याला मारहाण केलेली आहे. ह्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात त्यांचा धिक्कार करतो. त्या पशुपालकावर शासनाने गुन्हा दाखल करून अत्यावश्यक सेवेतल्या कर्मचाऱ्याला सरकारी कामकाज करताना जो काही अडथळा आणला आहे, जी जाणीवपूर्वक त्याच्या जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे, मारहाण केली, याच्यावर जसा आरोग्य क्षेत्रातील सरकार दवाखान्यांना डॉक्टरांना मारहाण करण्याचा संदर्भात गुन्हे दाखल करण्यात येतात, त्याच धर्तीवर यांच्यावर गुन्हे दाखल करून यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, यांना अटक करावी, अजामीनपात्र गुन्हा त्यांच्यावर दाखल व्हावा अशी आम्ही पशुचिकित्सा व्यवसायी संघटना Dhule जिल्ह्याच्या वतीने विनंती करत आहोत.
केंद्र शासनाने शेतकरी हिताचे 3 विधेयक मंजूर केल्याबद्दल आज भाजप पक्षातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन सदर निर्णयाचे स्वागतपत्र व अभिनंदनाचा प्रस्ताव दिला. तसेच सदर निर्णयास आघाडी सरकारने स्थगिती दिल्याने या निर्णयाच्या प्रती फाडून निषेध नोंदवण्यात आला. केंद्र सरकारने लोकसभा व राज्यसभेमध्ये नुकतेच 3 विधेयक मंजूर केलेले आहे. हे मंजूर केलेले विधेयक बळीराजाच्या हिताचे असून यामुळे बळीराजाला शेतीमाल विक्रीची हमी व कृषी प्रक्रिया प्रकल्प मोठ्या प्रमाणावर गुंतवणुकीत वाढ होणार असून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सरकारच्या नवीन कृषी क्षेत्रातील दलाली मोडीत निघणार आहे.
केंद्र सरकारने घेतलेल्या कृषी उत्पादन व्यापार आणि वाणिज्य विधेयकामुळे बाजार समितीचे कोणतेही बंधन शेतकऱ्यांवर राहणार नाही. त्यामुळे शेतकरी आपला शेतीमाल प्रक्रिया केंद्र यांना विकू शकतो. तसेच आंतरराज्य आणि राज्यांतर्गत व्यापाराला प्रोत्साहन मिळणार आहे. परंतु महाराष्ट्र शासनाने सदर विधेयकास महाराष्ट्रात स्थगिती दिल्याने शेतकऱ्यांचे नुकसान होणार आहे. त्यामुळे आज भाजपा पक्षातर्फे या नामंजूर करणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा व महाविकास आघाडी सरकारचा निषेध आज या विधेयक नामंजूर व स्थगिती दिल्याने हे स्थगितीचे पत्र फाडून करण्यात आला. यावेळी सभापती कृषी व पशुसंवर्धन समिती रामकृष्ण बापू खलाणे, सभापती धरतीताई देवरे, देवेंद्र पाटील, तालुका सरचिटणीस ज्ञानेश्वर चौधरी, धर्मा वाघ, विजय चौधरी, माधवराव पाटील, बाळू पाटील, रवींद्र पाटील, अशोक चौधरी, साहेबराव बिरारी आदी पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते.
हिताचे 3 निर्णय घेतले. त्याच्यात मार्केट कमिटीला ज्याप्रमाणे शेतकरी माल विकतो त्याचप्रमाणे आता शेतकरी त्याचा उत्पादित माल हा कुठेही ओपन मार्केटमध्ये विकू शकतो. पूर्वी शेतकरीला मार्केटमध्ये गेल्यानंतर 8% त्याला जादा खर्च होता, हमाल मापाडीचा खर्च, तोलाई मापाई, त्याचप्रमाणे कमिशन. म्हणजे शेतकरी हा सायकलवर फिरतो आणि शेतकऱ्याचा जो माल घेतो तो दलाल चार चाकी गाडीत फिरतो. हा जो फरक होता तो फरक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केंद्र शासनाला बंद करायचा होता. शेतकऱ्याचा उत्पादित माल पण भाव कोण ठरवतं तर दलाल ठरवतो. ही मोनोपॉली रद्द करण्यासाठी शासनाने 3 विधेयक मंजूर केले. त्याचं अभिनंदन करण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी संजय यादव साहेब यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. म्हणजे शेतकऱ्याचा माल हा बांधावर येऊन शेतकरी घेऊ शकतो, त्यासाठी त्याला मार्केटची फी लागणार नाही, <clears throat> त्याप्रमाणे त्याला इतर जो खर्च आहे तो लागणार नाही. जवळपास सरासरी 1000 रुपयाला 10,000 रुपयाला 800 रुपये खर्च शेतकऱ्याला येत होता आणि शेतकऱ्याची पिळवणूक होत होती. म्हणून आम्ही केंद्र शासनाचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि एवढा चांगला निर्णय केंद्र शासनाने व माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेऊन सुद्धा आपल्या महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री व मंत्रिमंडळाने या निर्णयाला 30 सप्टेंबरच्या आदेशान्वये तूर्त स्थगिती दिली. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो की शेतकरी हिताचा एवढा चांगला निर्णय असताना सुद्धा शशिकांत शिंदे यांनी जे पणन मंत्र्यांकडे अपील केलं आणि पणन मंत्र्याने तातडीने एका दिवसात सुनावणी घेऊन शेतकरी हिताच्या निर्णयाला महाराष्ट्र राज्यापुरता हा निर्णय अद्याप लागू करू नये असा जो निर्णय, त्या आदेशाची प्रत ही आमच्याकडे आणि या आदेशाच्या प्रतीचे आम्ही आज या ठिकाणी फाडून त्याचा निषेध करतोय. आम्ही की फाडून निषेध करतो की या शासनाने अशा प्रकारे चांगला शेतकरी हिताचा निर्णय जो महाराष्ट्र शासनाने तूर्त स्थगित केला आहे आणि शेतकऱ्यांच्या हिताला, शेतकऱ्यांना जे उत्पन्न मिळणार होतं, शेतकरी ला जे दोन पैसे जास्तचे मिळणार होते त्याच्या विचार न करता या महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री व त्यांच्या मंत्रिमंडळाने जो निर्णय घेतला त्याचा या ठिकाणी निषेध करतो. केवळ विरोधाला विरोध म्हणून राज्य शासनाने कृती केली असं या ठिकाणी आमचं म्हणणं आहे.
हाथरस प्रकरणातील गुन्हेगारांवर कडक कारवाई करण्यात यावी म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे निषेध करीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून निदर्शने करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी, महिला, पुरुष उपस्थित होते. उत्तर प्रदेशमधील हाथरसमध्ये युवतीवर अमानुषपणे अत्याचार करून तिला ठार मारले. उत्तर प्रदेश पोलिसांनी तिचा परस्पर अंत्यसंस्कार उरकून टाकला. या प्रकरणातील निर्दयी गुन्हेगारांना कडक शिक्षा करण्यात यावी, तसेच त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी, कारण भाजपा सरकार या घटनेला चुकीचे वळण देण्याचा प्रयत्न करीत आहे. तरी याची निपक्षपातीपणे चौकशी करून या गुन्ह्यातील आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष शहर रणजितराजे भोसले, सत्यजित सिसोदे, माजी नगरसेवक शकील इसा, कुणाल पवार, किरण पाटील, महेंद्र शिरसाट, यशवंत पाटील, महिला पदाधिकारी शहराध्यक्षा सरोजताई कदम, धनराज शिरसाट, शकिलाताई बख्श, शोभाताई आखाडे, गायत्रीताई पाटील, सलीम शेख आदी सर्वच विविध पदाधिकारी कार्यकर्ते या निदर्शने करतेवेळी उपस्थित होते.
या ठिकाणी जे अमानवीय कृत्य झालं, वाल्मिकी मनीषा या नावाच्या युवतीवर अमानवीय कृत्य करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेचा निषेध म्हणून या ठिकाणी Dhule शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आणि निषेध करण्यात आलेला आहे. अतिशय कमी वयाच्या मुलीवर अत्याचार करून तिचा हत्या करण्यात आली आणि परस्पर रात्रीच्या काळामध्ये या ठिकाणी तिचा अंत्यसंस्कार उकरण्यात आलं. याच्या पाठीमागे कुठेतरी काळेगोरं आहे. यूपीमधील भाजप सरकार हे प्रकरण दडपण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि त्याच पद्धतीने आता गेल्या काही दिवसांमध्ये या प्रकरणाला कुठेतरी चुकीचं वळण लागावं, जातीभेद निर्माण व्हावा हा प्रयत्न या भाजप सरकार करीत आहे. याचा निषेध म्हणून Dhule राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी कलेक्टर महोदयांना भेटून निवेदन देतो आणि आम्ही घटनेचा निषेध करतो. लवकरात लवकर या आरोपींना या ठिकाणी फाशी व्हावी हीच या ठिकाणची विनंती आम्ही प्रशासनाला केलेली आहे.
हाथरस प्रकरणातील आरोपी असलेल्या बलात्कारांच्या प्रतिकात्मक पुतळ्यांची Dhule शहर मनसेच्या वतीने धिंड काढून पुतळ्यांचं दहन करण्यात आलं. Dhule शहरातील कराचीवाला खोंट या चौकात आज मनसेतर्फे हाथरस प्रकरणातील आरोपींच्या प्रतिकात्मक पुतळ्याची धिंड काढत महाराणा प्रताप चौकात पुतळ्यांचं दहन करण्यात आलं. सदर आंदोलन आज मनसे उत्तर महाराष्ट्र प्रभारी श्री रावसाहेब कदम, उत्तर महाराष्ट्र महिला सचिव सौ प्राचीताई कुलकर्णी यांच्या आदेशानुसार आज Dhule शहरात मनसेतर्फे उत्तर प्रदेश राज्यातील हाथरस जिल्ह्यातील भुलगडी येथे एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करण्यात आला. तिने बोलू नये म्हणून तिच्यावर अमानवीय हिंसाचार करून तिला मारण्यात आले. त्यामुळे समाजात अत्यंत भयावह असा संदेश गेलाय आणि हे प्रकरण फक्त हाथरस पुरते मर्यादित नाही, तर आज भारतभर रोज बलात्काराच्या गुन्ह्याचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे या असुरूपी गुन्हेगारांना कायद्याचा धाकच संपला आहे की काय असा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे सदर या हाथरस प्रकरणातील आरोपींना भर चौकात फाशी देण्यात यावी अशी मागणी मनसेतर्फे करण्यात आली. यावेळी सदर आरोपींच्या प्रतिकात्मक पुतळ्यांचं युवा तरुणींच्या हाताने दहन करण्यात आलं. यावेळी महानगराध्यक्ष संजय सोनवणे, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दुष्यंतराजे देशमुख, सचिव अजित सिंग राजपूत, संदीप जळे, उपमहानगराध्यक्ष संतोष मामा मिस्त्री, राजेश दुसाणे, निलेश गुरव, संजय सोनार, जगदीश गवळी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मी संजय सोनवणे, मनसे महानगर अध्यक्ष Dhule. हाथरसमध्ये झालेल्या दुर्दैवी घटनेचं आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना महानगराच्या वतीने या ठिकाणी तीव्र निषेध करत आहे आणि त्या नराधमाची प्रतिकृती म्हणून या पुतळ्याचं आम्ही या ठिकाणी दहन केलेलं आहे. या ठिकाणी मुलींच्या हाताने त्या नराधमाच्या प्रतिकृतीचं आम्ही दहन केलेलं आहे. एक काळ होता छत्रपती शिवरायांचा, जर कुठल्या आई बहिणीवर बलात्कार झाला किंवा अत्याचार झाले तर त्या शिवरायांच्या स्वराज्यामध्ये बलात्कार करणाऱ्या नराधमाचा चौरंगा केला जायचा. पण आजची सरकार जर शिवछत्रपतीचं नाव घेत असेल आणि त्या विचाराचा नुसतं ओहापोह करत असेल आणि ते विचार विसरत असेल तर आम्ही या माध्यमातून त्यांना या ठिकाणी छत्रपती शिवरायांचे विचार आठवण करून देतो आणि आपण या ठिकाणी बलात्काराला शिवकालीन ज्या प्रकारे चौरंगा केला जायचा, कठोर कारवाई केली जायची, तशी कारवाई करा जेणेकरून आमच्या आया बहिणी रस्त्यावर सुखरूपपणे फिरतील. या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर परमपूज्य दंडेवाला बाबांच्या वार्षिक उरूस निमित्त रक्तदान शिबिर संपन्न झालं. शासकीय रुग्णालयात कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सध्या रक्ताचा तुटवडा भासत असल्याने आज परमपूज्य दंडेवाला बाबा समितीने दंडेवाला बाबा तपोभूमी येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर परमपूज्य दंडेवाला बाबा तपोभूमी या ठिकाणी दरवर्षी दंडेवाला बाबांचा उरूस संपूर्ण Dhule शहरातील मिरवणूक काढून अतिशय उत्साहात साजरा होतो. परंतु यावर्षी कोरोना या विषाणूचं सावट असल्याने अतिशय साध्या पद्धतीने परमपूज्य दंडेवाला बाबा समितीच्या वतीने शासनाचे नियम पालन करीत साध्या पद्धतीने व रक्तदान हे श्रेष्ठ दान हा उद्देश डोळ्यासमोर ठेवत या उरूस निमित्ताने आज भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी शेकडो भाविक भक्तांनी या रक्तदान शिबिरात सहभाग नोंदविला. यावेळी भाविक जीभाऊ पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख हिलाल माळी, ॲडव्होकेट जवाहर पाटील, विजय चौधरी, जितेंद्र बोरसे, वानखेडे पहलवान, राजकुमार पाटील, सुरेश पाटील, सुरेश चौधरी, अमोल जाधव, पंकज पाटील, प्रफुल्ल पाटील आदी सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
Dhule परमपूज्य सद्गुरू दंडेवाले बाबाजी यांचा 21वा वार्षिक संदल उरूसचा कार्यक्रम यंदाच्या कोरोनाच्या महामारीच्या पार्श्वभूमीवर साध्या पद्धतीने साजरा करण्यात येत आहे. Dhule सारोपचार रुग्णालय व सिव्हिल हॉस्पिटल येथे रक्ताची गरज लक्षात घेता यंदा देवस्थानाच्या वतीने संदल व उरूस रक्तदान शिबिराने साजरा करण्याचा निर्धार केला व तो तडीस नेला. आज रक्तदान शिबिराने संदल उरूस 21वा मोठ्या याच्या उत्साहात व साध्या पद्धतीने साजरा होत आहे.
वैद्यकीय, शैक्षणिक व सहकार क्षेत्रात भरीव काम करणारे नानासाहेब डॉक्टर विश्वासराव पाटील यांच्या 14व्या स्मृती दिनानिमित्ताने धुळेतील जवाहर मेडिकल कॉलेज येथील समाधीस्थळी दरवर्षाप्रमाणे पूजाविधी करीत अभिवादन करण्यात आलं. Dhule शहरातील वैद्यकीय, शैक्षणिक व सहकार क्षेत्रात ज्यांनी अतिशय भरीव कामगिरी केली आहे अशा नानासाहेब डॉक्टर विश्वासराव पाटील यांच्या 14व्या पुण्यस्मरणार्थ आज दिनांक 6 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 वाजता Dhule शहरातील जवाहर मेडिकल कॉलेज येथील समाधीस्थळी सोशल डिस्टन्स ठेवत विधिवत पूजा करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे सर्व पदाधिकारी यांनी अभिवादन केलं. तसेच सर्व सामाजिक, राजकीय, मेडिकल कॉलेज अधिकारी व पदाधिकाऱ्यांनी अभिवादन केलं. तसेच संस्थेचे सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, पदाधिकाऱ्यांकडून नानासाहेब डॉक्टर विश्वासराव पाटील यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. यावेळी पुष्पहार अर्पण करून समाधीस्थळी गुलाबपुष्प चढवून अभिवादन करण्यात आलं. साक्री तालुक्यातील लाटीपाडा धरणाच्या सुरक्षिततेसाठी त्या ठिकाणी पाटबंधारे विभागाच्या विद्युत विभागाकडून 6 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. परंतु हे सीसीटीव्ही कॅमेरे हाताळणारे ऑपरेटर नसल्याने हे कॅमेरे कार्यान्वित आहे किंवा नाही हे स्पष्ट होत नाही. तसेच या ठिकाणी सुरक्षा रक्षकाचीही नेमणूक नाहीये. त्यामुळे येथील व्यवस्था रामभरोसे असल्याचे दिसून येत आहे. याबाबत आमचे पिंपळनेर येथील प्रतिनिधी विशाल बेनुसकर यांनी घेतलेला हा वृत्तांत.
साक्री तालुक्यातील अत्यंत महत्त्वाचा असलेल्या लाटीपाडा धरणाच्या सुरक्षेसाठी शासनाने हजारो रुपये खर्च करून तिसरा डोळा अर्थात CCTV कॅमेरे बसवले आहेत. परंतु हे कॅमेरे बसवण्यापासूनच त्यासाठी ऑपरेटर उपलब्ध झालेले नाहीत. केवळ पाटबंधारे विभागाच्या विद्युत विभागाकडून या धरणावर 6 CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. तेथील चौकीवर या CCTVचे चित्रण संकलित होते असे सांगण्यात येते. मात्र हे कॅमेरे सुरू आहेत की बंद याची कोणतीही माहिती नाही. परिणामी प्रशासनाच्या उदासीनतेमुळे या धरणाच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
साक्री तालुक्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण समजला जाणारा पांझरा प्रकल्प. पांझरा प्रकल्पाकडे जाण्यासाठी आपण बघू शकतो की या ठिकाणी पांझरा धरणाकडे जाण्यासाठी हा एक मार्ग आहे. या ठिकाणावरून फक्त 840 मीटर अंतरावर पांझरा धरणाची वाटचाल सुरू होते. तर आपण चला बघूया की पांझरा नदीवर बांधलेलं हे पांझरा धरण कशा पद्धतीने आहे, ते थेट आपण त्या ठिकाणी गेल्यानंतरच बघणार आहोत. 840 मीटरचं अंतर पार केल्यानंतर आपण आता पिंपळनेरच्या या लाटीपाडा धरणावर आलेलो आहोत. साक्री तालुक्यातील अतिशय महत्त्वपूर्ण असणारा हा पांझरा प्रकल्प आहे. या पांझरा प्रकल्पाची आपण जर माहिती घेतली तर प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत ते वैशिष्ट्यपूर्ण असं हे पांझरा धरण आहे. पांझरा धरणावर पर्यटनाच्या दृष्टीने अनेक लोक या ठिकाणी येत असतात. विशेषतः पावसाळ्यामध्ये आणि विकेंडला नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. परंतु धरणाची सुरक्षितता देखील महत्त्वाची आहे, म्हणून पाटबंधारे विभागाच्या वतीने हजारो रुपये खर्च करून या ठिकाणी तिसरा डोळा म्हणून CCTV कार्यान्वित करण्यात आले आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी पांझरा प्रकल्पाची देखरेख करण्यासाठी पाटबंधारे विभागाच्या वतीने एक CCTV कार्यान्वित करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मुख्य हा उजवा कालवा आहे आणि या ठिकाणी दुसरा डावा कालवा आहे. दोघी कालव्यांवर प्रत्येकी 2-2 CCTV कॅमेरे, त्याचप्रमाणे चौकीवर एक कॅमेरा आणि मध्य मुख्य मार्गावर देखील एक कॅमेरा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. मात्र पाटबंधारे विभागाने गेल्या 7 महिन्यांपासून वीज बिल जे थकीत आहे ते थकीत वीज बिल असल्यामुळे कोणत्याही प्रकारचं बिल भरलं नसल्या कारणाने हे CCTV तब्बल 7 महिन्यापासून बंद आहेत. त्यामुळे येथील सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जे CCTV लावण्यात आलेले आहेत त्या CCTVची सुरक्षा धोक्यात आल्याचं म्हणता येईल.
विशेष बाब म्हणजे धरणाच्या सुरक्षेसाठी सुरक्षा रक्षकही नेमण्यात आलेले नाहीत. त्यामुळे या धरणाची सुरक्षा तेथील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्याच हाती असल्याचे दिसून येत आहे.
अतिशय महत्त्वाचं पाऊल म्हणजे या ठिकाणी सुरक्षा रक्षकच नाहीये, तर सुरक्षा रक्षक देखील या ठिकाणी लावणं गरजेचं आहे. कारण की अतिउत्साही जे काही नागरिक असतात, अतिउत्साही काही महिला असतात, त्यांच्याकडून सुद्धा या धरण क्षेत्रामध्ये मोहापोटी या ठिकाणी येऊ शकतात आणि अनुचित घटना देखील घडू शकते. त्या दृष्टिकोनातून पाटबंधारे विभागाने तात्काळ याची दखल घेऊन या ठिकाणी CCTV लवकरात लवकर सुरू होईल. त्याचप्रमाणे या ठिकाणी लावण्यात आलेले पथदिवे आहेत ते देखील सुरू होणे गरजेचं आहे.
पिंपळनेरच्या या प्रसिद्ध लाटीपाडा धरणाच्या परिसरात सुट्टीच्या दिवसात पर्यटकांची नेहमीच गर्दी होत असते. यातील उत्साही तरुण तरुणींकडून पाण्यात उतरण्याचा मोह आवरला जात नाही.
त्यामुळे लाटीपाडा धरणाला सुरक्षेचे कवच असावे यासाठी हजारो रुपये खर्च करून 6 CCTV कॅमेऱ्यांची यंत्रणा बसविण्यात आली आहे. परंतु CCTV कॅमेरे बसवल्यापासून ते हाताळणारे ऑपरेटरच तेथे उपलब्ध नसल्याने हे कॅमेरे केवळ शोभेची वस्तू म्हणूनच आहेत का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. कालव्याच्या गेटवर व दर्शनी भागावर 2 CCTV कॅमेरे बसविण्यात आले आहेत, मात्र ते गेल्या 7 महिन्यांपासून वीज बिल न भरल्यामुळे बंद आहेत. त्यामुळे पाटबंधारे विभागाच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत.
5 ऑक्टोबर रोजी याच लाटीपाडा धरणावर एका 70 वर्षीय वृद्धाचा मृतदेह या पाण्यामध्ये तरंगताना आढळला. मुळात या 70 वर्षीय इसमाचा मृत्यू कशामुळे झाला हा संशोधनाचा भाग आहे, कारण की धरणाच्या सुरक्षतेसाठी आपण बघू शकतो हा उजवा कालवा आहे आणि या उजव्या कालव्यामध्ये देखील इथे समोर CCTV कार्यान्वित करण्यात आलेला आहे. परंतु हे CCTV असे या लाटीपाडा धरणावर तब्बल 6 CCTV लावण्यात आलेले आहेत. 2 वर्षांपासून हे CCTV लावण्यात आले आहेत, मात्र गेल्या 7 महिन्यांपासून पाटबंधारे विभागाच्या वतीने लाईट बिल भरण्यात आलेलं नाही. त्यामुळे विद्युत महामंडळाच्या वतीने हे पूर्ण कनेक्शन बंद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे येथील CCTV पथदिवे हे देखील बंद आहेत. यासोबतच पाटबंधारे विभागाचं पिंपळनेर शहरातील मुख्य कार्यालय येथील वीज देखील गुल झालेली आहे.
सद्यस्थितीत या धरणावर उजव्या व डाव्या दोन्ही कालव्यांवर प्रत्येकी 2 कॅमेरे, धरणावरील चौकीवर 1 कॅमेरा व मुख्य मार्गावर एक मोठा CCTV camera असे एकूण 6 CCTV कॅमेरे बसविण्यात आले आहेत. 2 वर्षापासून हे CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत, मात्र गेल्या 7 महिन्यांपासून पिंपळनेर पाटबंधारे विभागाच्या वतीने विद्युत बिल थकीत असल्यामुळे मुख्य कार्यालयासह धरणावरील विद्युत कनेक्शन बंद करण्यात आल्याने CCTV बंद झाले आहेत. तर रात्रीच्या वेळी पुरेसा प्रकाश राहावा या दृष्टीने 30 पथदिवे व 5 सौर दिवे बसविण्यात आले आहेत. परिणामी वीज बिलच भरले नसल्याने CCTV कॅमेरे व 30 पथदिवेही गेल्या 7 महिन्यांपासून बंदच आहेत, अशी माहिती पाटबंधारे विभागाच्या पिंपळनेर कार्यालयाच्या वतीने देण्यात आली आहे.
जे CCTV धरण क्षेत्रामध्ये लावण्यात आलेले आहेत ते सुद्धा वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे बंद करण्यात आले आहेत. त्यामुळे वरिष्ठ कार्यालयाने तात्काळ दखल घेऊन या ठिकाणी जे CCTV कार्यान्वित केलेले आहेत, पथदिवे आहेत, ते कुठेतरी सुरू केले पाहिजे या दृष्टिकोनातून पाऊल उचलणे गरजेचं झाले आहे.
धरण परिसरात बसवण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यांची हाताळणी व मॉनिटरिंग करण्यासाठी पाटबंधारे विभागाने तज्ज्ञ ऑपरेटरची नेमणूक करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
आता आपण पिंपळनेर पाटबंधारे विभागाच्या अधिकृत चौकीजवळ आलेलो आहोत. ही पिंपळनेर पाटबंधारे विभागाची अधिकृत चौकी आहे. येथे सर्व काही नियोजन सुरू असते. आपण बघू शकतो या चौकीच्या परिसरामध्ये देखील एक CCTV कार्यान्वित करण्यात आलेला आहे आणि या CCTV मध्ये प्रत्येक घटना ही कैद होते. आपण आता मध्ये जाणार आहोत, इथे बघणार आहोत की या CCTVची मॉनिटरिंग कशा पद्धतीने होते आपण बघणार आहोत. हे पाटबंधारे विभागाची अधिकृत चौकी आहे. चौकीमध्ये प्रवेश केल्यानंतर आपण बघू शकतो की जे CCTV आहे ते CCTVचा संपूर्ण सेटअप या ठिकाणी लावलेला आहे, परंतु गेल्या 7 महिन्यापासून हे CCTVचं मॉनिटरिंग देखील बंद आहे. त्यामुळे निश्चितच अतिशय भयानक अशी परिस्थिती आपण या घटनेच्या मागे बघू शकतो. संपूर्ण मॉनिटरिंग बंद आहे, केवळ चौकी सुस्थितीमध्ये दिसते आहे. कर्मचारी येतात, पावसाची नोंद घेतात आणि त्यानंतर संपूर्ण घटना ही समोर येते. धरणाची सुरक्षा ज्या सुरक्षा रक्षकांवर असावी त्यासाठी लवकरात लवकर सुरक्षा रक्षकांची नेमणूक देखील पाटबंधारे विभागाच्या वतीने केली पाहिजे. त्यामुळे धरणाची सुरक्षा करण्यास अतिशय सुलभ होणार आहे, कारण की धरणाचे पात्र अतिशय मोठे आहे. साक्री तालुक्यातील अतिशय महत्त्वपूर्ण मानला जाणारा हा पांझरा प्रकल्प आहे. त्यामुळे या धरणाची सुरक्षितता देखील तेवढीच महत्त्वाची समजली जाते.
विशाल बेनुसकर, पिंपळनेर, Dhule.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. डॉक्टरास मारहाण, पशुवैद्यकीय व्यवसाय संघटनेची निदर्शने. केंद्राने शेतकरी विधेयक मंजूर केल्याने जिल्हाधिकाऱ्यांकडे अभिनंदन पत्र सुपूर्द. हाथरस घटनेतील आरोपींना फाशी द्या, राष्ट्रवादी काँग्रेसची निदर्शने व निवेदन. मनसेतर्फे हाथरस आरोपींच्या प्रतिकात्मक पुतळ्याची धिंड व पुतळा दहन. कोरोना पार्श्वभूमीवर परमपूज्य दंडेवाला बाबा उरूस निमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन. वैद्यकीय क्षेत्रात कार्य करणाऱ्या डॉक्टर विश्वासराव पाटलांच्या 14व्या पुण्यस्मरणार्थ अभिवादन. आणि साक्री तालुक्यातील लाटीपाडा धरणाची सुरक्षा राम भरोसे. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.